आजच्याला सगळी लग्नाला गेल्या त्या घरातलं लग्न असल्यामुळं पोरं सोरं आखीच गेल्या ते. तर मी सवासणीला गेली होती. गण सवासणी असल्यामुळं त्या दिवशी गाणं पण होता आणि सवासणी पण होत्या. त्याच्यामुळं मी आत्या मामा आम्ही गेलो होतो ते. पण आजच्याला म्हणलं दाजी सुला त्यांना लाव, कारण प्रत्येकाची आशा असती. त्याच्यामुळं मग आज सगळ्यांना दिलंय काढून, म्हणलं सगळी जा तुम्ही, हाय मी एकटी ठेवते ध्यान. कारण आता दिवसभर मेंढरं चारून न्यायची आपली घरी. गाया गुराचं सगळं खाया पाणी घातलेलं आहे. गाया गुरं एका जागेवर बांधून ठेवलेली, त्यांना खाया बिया घातले. आता पाणी तर काय उन्हाची आपले गारठ्याची पिणार नाही, ऊन अजिबातच नाही. आज दिवसभर पाऊसच आहे नुसती चिपळी. तर चालल्या दादा मेंढ्या चरत्यात, मोरं चालल्या चरत चरत. मेंढरं पाऊस असला ना की काय करतात, नाही दहीन करतात हातात कागद आणि अंगात जर्चिंग पण घातलं या, पुन्हा डोक्याला पण कार्प बांधलं. म्हणलं गारट्या गुरट्याचं आपलं आजारी पडायचं. त्याच्यामुळं मग पावसात आपला कागद बी लय जर आला ना पादा पादा तर अंगावर घ्यायचा. आता बी येतोय बारीक बारीक, पण एवढा काय लय नाही. आणि जर कागद अंगावर घेऊन मेंढरं हाणायची म्हणलं की एवढं पळता येत नाही. तर काय होतं, ह्या वलाडीचं शेळ्या एकीकडं पळत्यात आणि मेंढ्या एकीकडं पळत्यात. शेळ्यांना झाडपाला लागतो आणि मेंढ्यांना गावात लागतं. तर माझी बाई मगाशी लई दहीन केली. शेळ्या नुसत्या झाडाक पळायच्या आणि मेंढ्या चरत थांबायच्या. हार हो. आणि पावसा पाण्याचं लांडग्याचं पण लय बिया, कारण पाऊस जर असला ना तर मेंढका काय होतो, अंगा बिंगाव घेऊन असा एका जाग्यावर बसतो झाडाच्या कायाच्या आडोशाला, दगडाच्या थाप्याला किंवा झाडाच्या थाप्याला. आणि मग लांडगा ध्यान ठेवून कोकरं करडू असं लांबनं ध्यान ठेवतो आणि येऊन मग मुरत मुरत पळवून नेतो. त्याच्यामुळं लय बिया असतं पावसाचं. पाऊस असल्याच्या नंतर मेंढक्याला अगदी डोळ्यात वाद घालूनच ध्यान ठेवायला लागतं. हार हो. आता दिवसभर चारून मग न्यायच्या घराक.
चरत चरत चांगल्या मेंढ्या निघाल्यात आता. तर आत्याच्या मेंढ्या ह्या इकडं आल्या आता डोंगराला वर. कसा काय पाऊस व
लय पाऊस आज, हिरवळ पाऊस पडतोय.
पडतोय ना,
मग काय लय गार लागायला लागला आता.
<laughs> गार लागत नाही तर काय आता.
गार जगार फुटले आज, लय पाऊस, नळ्यांना पाणी फुटलं पार.
नळ्याला पाणी फुटला, कुरणात तर हे भरलं ते डव डव ते बारका, त्याला काय म्हणायचं, ते काय म्हणायचं आता ते खाल्लेलं
मग काय डव डव ते भरली ते. नाल नाल
नालं का ते बारीक बारीक.
नाल नाल भरली ते.
हो हो, तर मिठ्या बी अगदी गप पडल्या ते खोपाडात.
आता कराय होईल ना सगळं.
मग काय आपल्याला पाऊस तर पाहिजे महत्वाचा. ते अंगात घातलंय पण ते वरचं पाणी त्या लुगड्यावर पडतंय आणि तिथनं खाली आखं माणूस दिसतंय.
खाली दिसते.
हा हो, माझं बी तसंच झालंय.
मग काय
तर इकडे ह्या शेळ्या मेंढ्या चारत्यात आमच्या. आता हळूहळू निघायचं वाड्याक. आता घरी दायनाचे आमचे मोरं गेल्यावर कोकरी करडं सोडायची. आत्याची बी दायना आहे, हाय आमच्या नंदूबाई बा एक, त्या ठेवल्या ते घरी घर राखायला.
संजना सोडीन ना, संजना सोडीन ना.
आणि आम्ही दोघी मेंढ्या का आज कस कोण <laughs> हा म्हण नवीन आहे.
आज नवीन आहे बाया मेंढका आपण आपण लहान मांजराव दे तुला बाय.
लहानग्या मांजराव ना.
मग काय लहान का मेंढका वर नाही खोपडा काय सांगता येते
हा मग काय वय. आणि हे आपलं घरातलं जरी लग्न असलं तरी सगळ्याला जाऊन नाही जमत.
नाही ना. आता आपले सोडून देऊन जमन का मेंढर?
आता गुरवाली ते आपली गेली गुरं बांधून
गुरवाल्याने बांधले गुरत आपली केली सोय.
गेली निघून ते आपली.
मग काय आता आपण हे बांधून ठेवायचं का?
आपलं बांधून ठेवाय का एक एका दोन या एक दोनला घातला असता खायला गेलो असतो.
नाही ना. मग काय
पण ह्यांना
अवघड आहे, हे नाही बांधून राहत.
हे नाही बांधून राहत,
मग काय
ह्यांना चारायच लागतं या.
चारायच लागते.
आता लग्न लागण्याच्या पुढं जेवणं खावणं मग तिथनं पुढं येते ना.
येते ना 5 साडेपाच होणार त्यांना, 6 वाजणार आहे.
हा 6 6:30 म्हणलं तरी वाजते.
मग काय
1-1.5 तासाचा रस्ता आहे.
मग काय 1.5 तासात नसते, तासात जात असते जात.
जात असते जात असते पण पाहुणं रावळं नाही का
मग काय आता तिथे गेल्यावर राम राम चमचम होतोय ना माणसाचं.
होतंय की मग काय.
मग काय
आणि पुन्हा देव कारवे बी तिथंच होईन, पण देव कारव्यावाले राहणार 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 ती मेन मेन माणसं.
देव कारवे संध्याकाळी इथं राहते ना बघ.
आता
नाही बरं आता गाड्या नाही नेल्या म्हणल्यावर काय पिकामध्ये यायला लागेल ना. गाड्या कुठे येतात?
मामा ते राहायचे ते वाटतं, आणि तसंच वाड्याला पण जायचे ते,
होय मग गाडी हा तिकडं खोरा खोरा
खोराला जायचे ते. म्हणलं मग सकाळ आम्ही आपलं खोराला जातो लवकर उठून.
दोन माणसं राहायची असतील
हा ते मामा राहायचे ते, दाजीनी सगळी येते ना गाडीत.
तिथं राहायला होय.
हा ते राहायचे. तर संजाबाईने कुकरी सोडली आता.
कारण एकटीची जरा दैनच झाली. मग त्यांना हाक मारून सांगितलं कुकरी सोडा म्हणून, नाही तर मग मला इथं येऊन सोडायची म्हणलं असतं ना तर जमलंच नसतं. एवढी दैना झाली असती मग कुकरी वाघरं पडली असती तिकून आणि हे कोण मेंढ्या. कस काय पाऊस व लय आहे ना, टिपका आला ते पळतच वाड्यात चालल्या. तिकून आत्याने बी घातल्या वाड्यात, इकून आम्ही बी घातल्या. आता कुट्टी बनवून घेतली जरा गायाला टाकून मग चुलीक बघायला लागन जरा. अजून कोकऱ्यांचं बी काम आहे. आता गाया पण दारा काढून देतात का नाही काय माहीत मला. तर अशी मस्तच कुट्टी झाली. मका सकाळीच आणून ठेवली होती, त्याच्यामुळं खरं तर मला जमले आता कुट्टी बनवायची महत्वाची. पाऊस पण येतोय बाहेर, चालूच आहे पाऊस. हाईक आता मेंढ्या वाड्यात घालून पहिल्यांदा गायांना कुटी करून घेतली. कुटी खास्तवर कोकरी मेंढरातली पाजून घेते मी. नंतर मग धार काढायला लागन गायची. दोन गाय आहेत, धार काढायच्या.
हा
टेम्पो आला वाटतं.
टेम्पोवाला आला.
आलं नकटे परत.
कोणचं पोरग आलंय? आला बाहेर पोराव आला लग्नावर.
काय
दादू कसं काय लगीन झालं? ताड्या कसं काय झालं? लय भारी.
आका पाऊस पाऊस
दिवसभर पाऊस ना,
जाताना पण येताना पण.
भिजला होय तुम्ही मग?
हा लय
एवढी रात कसं काय झाली मग?
लग्नच 5 वाजता,
5ला का
5 वाजून 5 मिनिटं होतं टायमिंग.
लागले वय?
का
मग लग्न किती वाजता लागलं?
टायमिंग नाही बघितला.
नाही वय. गाडी तिकडेच उभी केली का?
हा.
चांगलं लग्न केलं तुम्ही नाही वय? पाऊस कसं काय?
लय पाऊस होता, लय पाऊस होता.
हा लय वय. गाडी का तिकडे उतरवली?
माग वळवली.
वळवा ना म्हणून का? संग्राम काय र आला लागणार कलवर भारी नाचला असून का र? सागर
सागर गेला वाड्याला.
कोकणाला गेला बरोबर.
कोकणाला गेला वय.
10 पर्यंत.
पृथ्वीराज तू का नाही गेला कोकणाला सागर बरं? हा बरं.
आबा पण गेला.
दादा पण वय. दीपा बाय कशी काय कलवरी?
बाहेर गोड केलं.
कसं काय लग्न झालं त्या?
चांगलं झालं.
पाऊस लय ना?
वायदळा पाऊस, लय पाऊस, लय पाऊस.